नमस्ते माय युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आदिवासी तेलासंदर्भात स्पेशल असं मी मला काही सांगायची गरज नाहीये, कारण की हे व्हायरल झालेलं आहे आणि सगळ्यांनाच या तेलासंदर्भात माहिती आहे. तर हे कसं काम करतं हे सगळं काही माहीत आहे, पण झालेलं आहे काय की फ्रॉड खूप चाललेला आहे. यामध्ये डुप्लिकेट तेल विकली जात आहेत आणि त्या
आपली फसवणूक होऊ नये म्हणून हे जे तेल आहे ते आपण घरच्या घरी बनवू शकतो ताईंनो. खूप सोपी पद्धत आहे, असं काही रॉकेट सायन्स नाही आहे. तर चला कोणकोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या पाहू. तर इथं बघा काही वस्तू फ्रेश घेतलेल्या आहेत आणि काही वस्तू ज्या आहेत त्या सुक्या किंवा पावडरी घेतलेल्या आहेत. तर इथं बघा सगळ्यात अगोदर आपण घेतलेला आहे आवळा. फ्रेश आवळा माझ्याकडे अवेलेबल आहे, त्यामुळे मी फ्रेश आवळा घेतलेला आहे. त्यानंतर जास्वंदाची फुलं, खायचं पान, इथं तुम्हाला तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, अंदाजे घेऊ शकता. आणि त्यानंतर इथं वाळ्याची जुडी जी असते ती आणि इथं जटामासी घेतलेली आहे. या सर्व ज्या वस्तू आहेत ज्या आपण आपण वाळ्याची जुडी म्हणा किंवा जटामासी अशा वस्तू तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळतील. त्यानंतर इथं कोरफडीचं पान, जास्वंदाची पानं म्हणजे फुलं पण घ्यायची आहेत, पानं पण घ्यायची आहे. त्यानंतर महत्त्वाच्या वस्तू आणखीन म्हणजे सुक्या ज्या आहेत त्यासुद्धा आहेत इथं. तर इथं बघा शिकेकाईच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर र रक्तज्योत घेतलेला आहे. इथं जे आहे ते रिठा पावडर घेतलेली आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता हे जे आहे हे खूप महत्त्वाची महाभृंगराज पावडर आहे. फ्रेश महाभृंगराज पावडर आपल्याकडे मिळत नाही, त्यामुळे महाभृंगराज पावडर जी आहे ती घ्यायची आहे. महाभृंगराजला केसांचा राजा म्हणलं जातं, त्यामुळं ती नक्की यूज करत आहे, नो स्किप करू नका. त्यानंतर इथं तीन ते चार लवंगा घ्यायच्या, चार पाच लवंगा अंदाजे घ्या, खूप जास्तसुद्धा लागत नाही आहेत. आणि त्यानंतर इथं बघा हे एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून कलोंजी घ्यायची आहे आपल्याला. आणि इथं एक चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. त्यानंतर इथं पाव किलो खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. हे घाण्याचं तेल आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीचं घाण्याचं तेल मिळत नसेल तर पॅराशूटची बॉटल तुम्ही घेऊ शकता. या सर्व वस्तू घेतलेल्या आहे. शिवाय सुका कांदा घेतलेला आहे, म्हणजे कांद्याची जे साल्टं असतात ती घेतलेली आहेत. हवं तर तुम्ही फ्रेश कांदा म्हणजे पूर्ण कांदा, अख्खा कांदासुद्धा यूज करू शकता. इथं साल्टं जी आहेत ती मी यूज करते, यामध्ये जास्त सत्व असतात त्यामुळे मी हे यूज करते, तुमची मर्जी. आणि लाल रंगाचा कांदा घ्यायचा आहे, म्हणजे या रंगाचा कांदा घ्यायचा आहे, पांढरा रंगाचा यूज करायचा नाही. त्यानंतर परत बदाम तेल घेतलेलं आहे, एरंडेल तेल घेतलेलं आहे, शिवाय जैतून तेल घेतलेलं आहे. ही काही तेलं महत्त्वाची आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस जी आहे ती आपण करणार आहोत. आणि हा जो व्हिडिओ आहे ताईंनो हा मी थोडासा फास्ट घेते, कारण की व्हिडिओ मोठा होऊ नये, कारण की पूर्वीसुद्धा हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि सत्तावीस अठ्ठावीस बहुतेक सत्तावीस अठ्ठावीस मिनिटाचा तो व्हिडिओ झाला आहे. त्यामुळं बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली आहे की ताई शॉर्टमध्ये हा व्हिडिओ शेअर कर, त्यामुळं मी हा व्हिडिओ जो आहे तो शॉर्टमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करते, थोडासा फास्ट बोलण्याचा प्रयत्न करते, तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा ठेवते. तर या सर्व वस्तू आपल्याला लागणाऱ्या आहेत आणि या वस्तू आयुर्वेदिक दुकानामध्ये ज्यांना पण माहीत नसेल, सोलापूरकरांसाठी मी सांगते, बाळूगोटे हे आयुर्वेदिक दुकान आहे मधला मारुतीला, तिथं तुम्हाला मिळू शकतात. आणि इथं तुम्हाला आता दाखवते मी देसी कढीपत्ता घेतलेला आहे, म्हणजे घरामधला कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही मार्केटचा यूज करू शकता. देसी असल्यामुळे मी प्रमाण थोडंसं कमी घेतलेलं आहे. जर तुम्ही मार्केटमधून आणू आणला असाल तर तुम्ही काय करा, थोडंसं प्रमाण जे आहे ते वाढवा. एक मूठभर कढीपत्ता म्हणजे एक ते दीड मूठ कढीपत्ता यामध्ये घालू शकता. तर चला, सर्व वस्तू आपल्या रेडी आहेत आणि आता आपल्याला काय करायचं आहे, या ज्या वस्तू आहेत त्या तेलामध्ये घालायला सुरुवात करायची. आता तेल मी परत सांगितलं की मी घाण्याचं तेल घेतलेलं आहे आणि तुम्ही पॅराशूटची बॉटल जी आहे ते घेऊ शकता. आता आपल्याला लागणार आहे सगळ्यात महत्त्वाची वस्तू, ती म्हणजे कढई. बघा, इथं मी लोखंडाच्या कढईमध्ये हे जे तेल आहे ते वापरण्याचा प्रयत्न करते. तुम्ही पाहिलं असेल आदिवासी लोक जर्मनच्या मोठ्या अशा भांड्यामध्ये प म्हणजे पातेल्यामध्ये बनवतात, पण त्यापेक्षा जास्त चांगले गुण उतरण्यासाठी बघा लोखंडाच्या कढईचा तुम्ही वापर करा ताईंनो, कारण की त्यांचं खूप मोठं म्हणजे खूप प्रमाण त्यांचं जे आहे ते मोठं असतं आणि तेवढी लोखंडाची मोठी कढई त्यांच्याकडे अवेलेबल नसेल, काय जे पण असेल ते, पण ती लोकं जर्मनच्या भांड्यामध्ये तेल बनवतात, पण तुम्ही लोखंडाच्या ते कढईमध्ये या पद्धतीनं तेल बनवा. बघा, मी खोबरं तेल पाव किलो घातलं आणि सव्वाशे ग्राम बदामाचं तेल घातलं. त्यानंतर जैतून म्हणजे ऑलिव्ह ऑइल आपल्याला एक पळीभर घालायचं आहे आणि इथं एरंडेल तेल जे आहे ते सुद्धा एक पळीभर घालायचं आहे. आता साधारणतः ही जी तेलं झालेली आहेत ताईंनो, हे अर्धा ते अर्धा किलो तेल तयार आहे आपलं. सगळे ता-, तेलं जे आहे ते मिक्स केलेले आहेत. आणि त्यानंतर तेलं मिक्स का केले तर वेगवेगळ्या तेलांची वेगवेगळी गुणं असतात. एरंडेल तेल वेगळं कार्य करतं, अं, बदामाचं तेल वेगळं कार्य करतं. यासाठी आपण ही चार तेलं जी आहेत ते मिक्स केलेली आहेत. त्यानंतर यामध्ये मी परत चार फुलं घालते आणि त्यानंतर अर्धी मूठ किंवा मूठभर कढीपत्ता तुम्हाला यूज करायचा आहे. देसी म्हणजे घरामधला फ्रेश कढीपत्ता आहे, त्यामुळे मी त्याची जे, अ, देठं आहे ती सुद्धा घातलेली आहे. त्यानंतर बघा जास्वंदाच्या फुलाची पानं घातलेली आहेत आणि इथं खायचं पान जे होतं ते साधारणतः दोन ते तीन पानं घातलेली आहेत. आणि इथं आवळा जो आहे तो घालायचा आहे, पण असाच आवळा अख्खा टाकायचा नाही आहे, याला ठेचून टाकायचा आहे. जर तुम्ही असाच टाकला तर होईल काय माहिती आहे का, आवळा तेलामध्ये जाऊन फुटेल आणि तुम्हाला दुखापत होईल, म्हणजे तेल पोळेल वगैरे. त्यामुळे असाच अख्खा आवळा आपल्याला टाकायचा नाही, कट करून किंवा ठेचून टाका. आणि त्यातलं बी जे असतं ना ताईंनो ते साईडला करा, बियाची यामध्ये काहीच आवश्यकता नाही आहे, तर बी आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे. आता आवळा टाकला, दोन आवळे साधारणतः टाकले. अर्धा किलोच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते आवळे खूप मोठे आहेत. जर आवळ्याची साईज छोटी असेल तर तुम्ही चार आवळे यामध्ये घालायचे आहेत. तर बघा आता राहिलेला आहे आपली कोरफड. कोरफड मध्यम आकाराची एक कोरफडीचं पान घेतलेलं आहे. हवं तर छोटे छोटे खूप पानं असतील तर तुम्ही दोन ते तीन पानं इथं यूज करू शकता. तर अशा पद्धतीनं कट करा, नाही म्हटलं तर मिक्सरला वाटून घ्या, काही हरकत नाही, मोटार वाटलं तरी चालेल. मी इथं कट करून घेते या पद्धतीनं. आणि कोरफडीच्या वरती जे पानावरती जे स्किन आहे त्यासहित आपल्याला यामध्ये घालायचं आहे शक्यतो, आणि कट करून या पद्धतीने घातलेला आहे आणि मी मिक्स करून घेऊ. बघा या सर्व कच्च्या वस्तू ज्या आहेत आपण ॲड केलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कडुलिंबाची पानंसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आणि कांदा जो आहे म्हणजे कांद्याची पानं जी आहेत, माफ करा, कांद्याचे टरफल जे आहे ते आपल्याला नंतर ॲड करायचं आहे. जर फ्रेश कांदा तुम्ही घेतला असेल तर तुम्ही याच वेळेला याला ॲड करायचं आहे, पण मी इथं कांद्याची टरफलं घेतलेली आहेत त्यामुळे नंतर ॲड करते. स्लो गॅसवरती, स्लो प्रोसेस आहे ही, आता स्लो गॅसवरतीच करून घ्यायची आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला, प्रॉपर टाईम नाही दिला तर हे तेल जे आहे ते जळतं. कुठलेही गुण या तेलामध्ये या वस्तूंचे मिक्स होत नाही, त्यामुळं लक्षात ठेवायचं आपल्याला प्रॉपर टाईम द्यायचा याला आणि स्लो गॅसवरती हे जे आहे ते तेल बनवायला सुरुवात करायची. साधारणतः सहा ते सात मिनिटानंतर आपण काय करतोय, कांद्याची जी टरफल आहे ती यामध्ये ॲड करतोय. तर बघा या पद्धतीनं कांद्याची टरफलं जी आहे ती ॲड केलेली आहे. परत सांगते, कच्चा कांदा तुम्ही घेतला असेल म्हणजे की कांद्याचा गर कांदा अख्खा घेतला असेल तर तुम्ही सुरुवातीलाच कांदा घालायचा आहे आणि टरफलं घेतली असेल तर नंतर तुम्हाला घालता येतात. आणि व्यवस्थित शिजवू द्यायचं आहे. साधारणतः आता परत आपल्याला सात ते आठ मिनिट शिजवायचं आहे. टोटल आपले सोळा ते सतरा मिनिट झालेले आहेत आणि त्यानंतर हे तेल जे आहे ते या पद्धतीचा याचा कलर झालेला आहे. आता बराच वेळ झालेला आहे. आता मी काय करते, यातच म्हणजे रात्रभर या कढईतच हे जे आहे तेल असंच ठेवून टाकणार आहे. सकाळी उठून आपल्याला नेक्स्ट स्टेप जी आहे ती करायची आहे. तर बघा कलर बघा, आता इथं अंधार आहे त्यामुळे तुमच्या लक्षात येत नाही, बराच अंधार आहे म्हणजे फक्त लाईट आहे आणि साईडला आहे, बरीच लांब आहे लाईट, त्यामुळे याचा कलर तुम्हाला दिसत नाही. पण जेव्हा पण मी याला जवळून दाखवेल दाखवेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की याचा कलर जो आहे तो कसा हवा. काळा जर कलर असेल ताईंनो तर आपल्या वस्तू ज्या आहेत त्या जळाल्यात म्हणून समजाव्यात. आता याचा कलर तर काळा नाही आहे, पण तुम्हाला लांबून असं दिसतंय की काळा झालेला आहे. मी जवळून तुम्हाला दाखवते आणि याचा कलर जो आहे तो कसा परफेक्ट असायला म्हणजे असायला हवा ते तुमच्या लक्षात येईल. तर या पद्धतीनं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे आपलं तेल. आणि आपलं जे हे तेल आहे म्हणजे की घरच्या घरी बनवलेलं हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारं आदिवासी तेल तयार आहे. ती लोकं बघा भरपूर वस्तू घालतात आणि तेल तयार करतात, पण बघा त्यांची जी प्रोसेस आहे ती मला तरी इतकी योग्य वाटलेली नाही आहे. म्हणजे जर्मनचं भांडं वापरतात, बऱ्याच बऱ्याच गोष्टी, तर आपल्या पण आपल्या पण घरच्या घरीसुद्धा या पद्धतीनं बनवू शकतो. आणि जे त्यांचं फ्रॉडपणा यामध्ये चाललेला आहे, फसवणूक चाललेली आहे, त्यापासून आपण वाचू शकतो. दोन तीन हजारापर्यंत त्याच्या बॉटल बॉटल जे आहे ते विकल्या जात आहेत आणि शिवाय डुप्लिकेट ज्या बॉटल आहेत ते सातशे आठशे नऊशे अशा म्हणजे इतक्या त्याच्या कम किमती आहेत. म्हणजे आपण पैसे द्यायचे, एवढे सगळे पैसे मोजायचे आणि फालतू वस्तू घरी आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी या पद्धतीनं आयुर्वेदिक तेल जे आहे, हर्बल ऑइल जे आहे ते बनवू शकतो. खूप छान रिझल्ट येतो ताईंनो. तुम्हाला केस लांब दाट हवे असतील किंवा कोणत्याही केसांच्या जर समस्या असतील तर तुम्ही त्या कमी करण्यासाठी अशा प्रकारची तेलं जे आहे ते घरच्या घरी बनवून यूज करायला सुरुवात करा. आणि हे फ्रेश बनवलेलं असतं आणि अगदी फ्रेश असतं, त्यामुळे आपल्याला रिझल्टसुद्धा खूप छान मिळतो. असं पण नाही की खूप दिवस चार महिने तीन महिन्याचं बनवलेलं आहे आणि रिझल्ट मग त्यामुळं कमी येईल, असं अजिबात नाही. आपल्याला माहीत आहे आपण फ्रेश बनवलेलं आहे आणि त्यामुळं
तर ताईंनो, अशा पद्धतीने आपण हे तेल जे आहे ते बनवून तयार केलेलं आहे. आता याचा वापर कसा करायचा हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर याचा वापर जो आहे तो नियमित करणं खूप महत्त्वाचं आहे. नियमित सहा महिने याचा वापर करायचा आहे आणि यानंतर म्हणजे सहा महिन्यानंतर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो स्पष्ट दिसणार आहे. सुरुवातीचा तुमच्या केसांचा फोटो काढून ठेवायचा आहे आणि सहा महिन्यानंतर तुमच्या केसांचा फोटो काय काढायचा आहे, बघायचंय फरक काय पडलेला आहे. खूप जास्त इफेक्टिव्ह हे तेल आहे. तुमचे केस जे आहेत ते खूप म्हणजे कमी वाढत असतील, एका स्टेपला येऊन वाढ जी थांबलेली असेल तर ती वाढ जी आहे ती परत सुरू होते. डोक्याच्या एखाद्या भागामध्ये केस कमी झाले असतील तर तिथं रिग्रोथ झालेली तुम्हाला दिसणार आहे, परत केस आलेले दिसणार आहेत. केसामधला कोंडा, सगळ्या ज्या पण समस्या आहेत तर त्या या तेलामुळे कमी होणाऱ्या आहेत. तर आशा करते तुम्ही हे तेल जे आहे ते घरच्या घरीच बनवाल, फसणार नाही, दुसरीकडून बाहेरून हजार पाचशे रुपये वेस्ट करणार नाही. कमीत कमी किमतीमध्ये आपण हे घरच्या घरी तेल जे आहे ते बनवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तेल बनवा आणि नियमित याचा वापर चालू करा, फरक तर नक्की पडणारच आहे. अगर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा की आणखीन पुढचा व्हिडिओ जो आहे तो कशा संदर्भात पाहिजे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.